नमस्कार, मी Jotiram Bhosale माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. फ्रेंड्स, आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे तुम्हाला जे काही हवं ते मिळवण्याचं तंत्र. फ्रेंड्स, आकर्षणाचा सिद्धांत तुम्हाला जे काही हवं ते सर्व काही मिळवून देतो आणि तेही अगदी सोप्या पद्धतीने. यामध्ये करायचं काय आहे फ्रेंड्स, यामध्ये जास्त काही करायचं नाही. करायचा आहे तो फक्त विचार. आपल्याला जे काही हवं, जे काही मिळवायचं आहे त्याचा फक्त विचार करायचा. त्याचं एका विचारानं मन भरून टाकायचं, सतत विचार करायचा. त्यामुळं तो विचार आपल्या अंतर्मनात जातो आणि अंतर्मनाची शक्ती ही बाह्यमनाच्या नऊ पट असते. त्यामुळे अंतर्मनात जो विचार जातो तो सत्य होतो. समजा तुम्हाला भरपूर पैसा मिळवायचा आहे तर सतत तुमच्याकडे भरपूर पैसा येत असल्याचा विचार करा. उंच कड्यावरून कोसळणाऱ्या धबधब्याप्रमाणे पैशांचा प्रवाह माझ्याकडे वाहत येत आहे हे वाक्य सतत घोका आणि डोळे बंद करून आणि मन एकाग्र करून प्रचंड पैसा तुमच्याकडे येत असल्याचे पहा. तुमची तिजोरी, तुमच्या बॅगा, कपाट पैशाने भरलेले असल्याचे कल्पनेने पहा. फ्रेंड्स, याप्रमाणे आपल्याला जे काही हवं ते मिळालेलं आहे आणि आपल्याजवळ भरपूर आहे ते कल्पनेने पाहायची कला अवगत करून घ्या. फ्रेंड्स, कल्पना करायला काही हरकत नाही. कल्पना करायला काही पैसे खर्च करावे लागत नाहीत किंवा तुमच्याकडे भरपूर पैसा आहे अशी कल्पना केली तर लगेच काही इन्कम टॅक्सवाले येऊन तुमच्यावर धाडी टाकणार नाहीत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही कल्पनेने पाहिलेला आणि मनात पुन्हा पुन्हा बोललेल्या त्या गोष्टीवर तुमचा विश्वास हवा. आपण जे बोलतो किंवा कल्पना करतो त्या गोष्टीवर जर आपलाच विश्वास नसेल तर ती गोष्ट आपल्या जीवनात कधी येणार आणि कशी येणार? यासाठी आपण बोललेल्या आणि कल्पनेने पाहिलेल्या गोष्टीवर आपला विश्वास पाहिजे. याप्रमाणे पैशाच्या जागी तुम्हाला जे काही हवं ते पैशाच्या जागी तो शब्द घालून तुम्ही तुमच्या अंतर्मनाला स्वयंसूचना देऊ शकता आणि कल्पनेने ती गोष्ट तुम्हाला मिळालेली आहे, तुम्ही तिचा आनंद घेत आहात हे पाहू शकता.
आता दुसरं उदाहरण सांगतो. समजा तुम्हाला सुंदर बंगला हवा आहे, तर तुम्ही मला सुंदर बंगला मिळालेला आहे, माझा बंगला मला खूप आवडतो, माझ्या बंगल्यात मी अतिशय सुखाने राहत आहे, ही वाक्य दररोज दिवसातून तीन चार वेळा मन एकाग्र करून मनातल्या मनात किमान दहा मिनिटे तरी घोका आणि डोळे बंद करून तुम्हाला जसा बंगला हवा आहे त्याचे कल्पनाचित्र बंद डोळ्यासमोर साकार करा. बंगला, त्याच्या भिंती, भिंतीचा रंग, आतील खोल्या, फर्निचर सर्व काही कल्पनेनं पहा, त्याचा आनंद घ्या. दहा ते पंधरा मिनिटे त्या आनंदात स्वतःला हरवून द्या. सतत मनाला स्वयंसूचना दिल्यामुळे आणि व्हिज्युलायझेशन म्हणजे बंगल्याचं चित्र सतत मनात पाहिल्यामुळे तो एक आणि एकच विचार प्रबळ होऊन तुमच्या अचाट शक्तीच्या अंतर्मनात जाईल आणि लवकरच त्याप्रमाणे तुम्हाला हवा असलेला बंगला तुमचे अंतर्मन त्याच्या अफाट शक्तीचा वापर करून तुम्हाला मिळवून देईल. पण तुमच्या तुम्हाला बंगला मिळणारच आहे या गोष्टीवर तुमचा ठाम विश्वास पाहिजे. तुम्हाला सुंदर कार हवी असेल तर बंगल्याच्या ऐवजी मला सुंदर कार मिळालेली आहे अशी स्वयंसूचना तुम्ही तुमच्या अंतर्मनाला देऊ शकता. आणि मन एकाग्र करून तुम्ही कारमध्ये बसलेले आहात आणि कार चालवत आहात असे कल्पनाचित्र तुम्ही पाहू शकता. फ्रेंड्स, तुम्हाला जीवनसाथी हवा असेल तर मला सुंदर जीवनसाथी मिळालाच पाहिजे किंवा मला सुंदर जीवनसाथी मिळालेला आहे अशी स्वयंसूचना तुम्ही सतत तुमच्या अंतर्मनाला दिली पाहिजे आणि तुमच्या स्वप्नातील तो तुमचा जीवनसाथी कसा दिसतो किंवा कशी दिसते, तुमच्याशी काय काय बोलते किंवा बोलतो हे बंद डोळ्यांनी पहा, संवाद ऐका. म्हणजे तुमचे आणि तुमच्या जीवनसाथीचे बोलणे कल्पनेनं ऐका. एक दिवस ही कल्पना तुमचे अंतर्मन स्वीकारते आणि त्याप्रमाणे तुमचे जीवनसाथी किंवा तुमचा जीवनसाथी तुम्हाला मिळवून देतेच. याप्रमाणे तुम्हाला जे काही हवं आहे त्यासंबंधित स्वयंसूचना आणि सतत तुमच्या अंतर्मनाला देऊन आणि ती गोष्ट तुम्हाला मिळालेली आहे आणि त्यामुळे तुम्ही खुश आहात, आनंदित झालेले आहात हे बंद डोळ्यांनी पाहून ती गोष्ट अंतर्मनात पाठवून तुम्हाला जे काही हवं आहे ते तुम्ही मिळवू शकता. पण फ्रेंड्स, अंतर्मनाची शक्ती जरी प्रचंड असली आणि ते जरी तुम्हाला हवं ते मिळवून देत असलं तरी त्याच्याकडे एका वेळी एकच मागणी करा. ती पूर्ण झाली की मग दुसऱ्या मागणीचा विचार करा.
जर तुम्ही एकाच वेळी अनेक गोष्टी अंतर्मनाकडे मागितल्या तर अंतर्मनाचा गोंधळ हो उडेल आणि ते तुमची कोणतीही इच्छा पूर्ण करणार नाही. यासाठी एका वेळी एकच गोष्टीचे व्हिज्युअलायझेशन करा, एकच सूचना द्या. तर फ्रेंड्स, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, त्याचबरोबर माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं घंटीचं बटन दाबायला विसरू नका. फ्रेंड्स, माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुम्हा सर्वांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.